आणा भाऊ, काल पाणी बिणी झाला मस्तपैकी. मग तुला पाण्याबद्दल काय वाटतंय बाबा, काय झालं काय?
एकदम आता पोत मापात पाऊस झाला.
पण मग 6-7 महिन्यापासून पाणी झालं आणा भाऊ, कायचे वावर पेरता नाही आले.
हा.
आता काही नाही, लोकांनी तयारी करून जसं उघड तसं उघडला, काय घुंगऱ्या नाही काढता आला सोयीचा, निम्मा खाली खुरटून गेला.
नुकसान झालीच, नुकसान झालीच.
हा.
पण आता जो पाणी झालाय तो लय भारी झालाय.
आणि लोकांनी वावर तयार करेल होते,
तयार केले आता गहू हरभरे, नाही तर लय त्रास, मोटरी चालू होत नव्हत्या.
मोटरी चालू होत नव्हत्या,
हा, दिवेस जायची, लोक वर तरसून गेली मग त्याच्यामुळं.
दिवस जायचे, लोक तरसून गेले होते. हा.
पण आता जास्त आता झालाय तो मापात, पण अजूनही बी जास्त झाला तर नुकसानच आहे.
आता मापात झालाय बा.
हा, आता मापात झाला.
आपला जो बांधारा फुटलाय खाली, आपण 10-5 लोकांनी समजा बुवा आले, मग मारा तुम्हाला पुढला बंधारा दाखव.
हा,
हा पुढं बांधारा आहे. आपण 10-5 लोक समजा जमलो बुवा आणि जेसीबीने केलं तर काय वाटेल तुला बुवा?
आपल्याला दोन पाणी जे मिळते नाही ते लय भारी काम होईल, पण करणार आहे ना, करायला पाहिजे.
आहे ना? आता समजा आपण काढले हजार हजार काढले, 5 ते 6 हजारात होऊन जाईल ना.
हजार नाही, 2-2 हजार काढा, पण आपल्याला केवढा फायदा येतो.
हा, आपण त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवू मस्तपैकी आणि गावात टाकू, आणि जेवढे इकडचे लोक आहे ना
हा, नाही आता येत या सीजन तर गेलाच, पण उन्हाळ्यात ते व्हायलाच पाहिजे.
या सीजन घ्या, कारण तेवढं ते फुटल्यामुळे आहे ना
लय त्रास म्हणजे दोन पाण्याचे नुकसान आहे.
दोन पाण्याचे नुकसान त्यांनी बरं तर सरकारनं बांधून दिलाय. आता तो त्यांच्या पद्धतीने काय फुटेल, तो फुटला एका बाजूने, असं
एका बाजूने फुटलाय म्हणजे आपलं एकच गावचं एक जवळ माती उचलल्याबद्दल फुटलाय तो.
त्यांनी माती उचलल्याबद्दल फुटलाय का, असं आहे का?
माता का काही. हा, त्याची माया कमी झाली.
पण मग आपण 10-5 माया कमी झाली.
हा, नाही तर कधी बांधारा फुटत नव्हता. त्यांनी माती उचलली, वावरात टाकली, बांधारा फुटून गेला.
हा,
आणि आता पैसे काढायचे लोक तिळचे, त्यांचा फायदा तेच नाही म्हणते. आणि गोरख बोडके आहे, त्यांनी बिचाऱ्यांनी स्वतः 6,000 रुपये घातले दाबला.
आता कारण हा का,
पण मग ते म्हण बांधू पण चालू काम, पण तो परत मातीच्या मुळे म्हण कोणी आधारच द्यायना, कोणी रुपये, त्यांनी पदर पैसे घातले गोरख न नानांनी.
हा पदर पैसे घातले.
नाही तर सकाळी तू विचार त्याला भेटला होता ना.
हा हा हा
पण मग बाकीचे कोणी इडली मदतच करते नाही.
कुणी मदतच करते नाही,
आता हे रस्त्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे आपल्याला, किती चालता तरी येते का मोठं रस्ता.
रस्ता चालता येत नाही,
आता इडून तिडून रस्ता द्यायला तयार पण करणारे नाही.
करणारे नाही. आता कसं माहिती आहे का?
मावला स्वतःच आहे.
हा हा बरोबर बरोबर, हा तुमचं आहे बरोबर, करणारे पाहिजे
आता येत बाकीचे तू इडून आख्यायचे आणि आमचं स्वतःच कुठून आहे तरी आम्ही द्यायला तयार, पण करणारे जर रुपये देते नाही यायला म्हणते सगळेच यायचे, आपल्याला चालाय तरी वाट आहे.
सगळं सगळं चालायला. बरोबर बरोबर, तू म्हणतो ते
गोणी बिनी जर बोजा असतं बोखंडी तर पुन्हा तो सुद्धा कोणी घ्यायला, जर एखादं पडलं तर तेवढे पैसे किती निघून जातील.
बरोबर, खरं आहे ते, खरं आहे ते.
हा, पाय पाय तरी चालते का आता तूच पाहतो.
आता तू बऱ्याच दिवसापासून आव थाकीतोय, तवाला आवत एकदम सरळ राहत, तवाला नागर बिगर सरळ. तर मग मला काय म्हणायचं, एक मस्त पैकी आरोळी मार बर मस्त, वो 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 बैल ये नंदी वो वो, आता मस्त पैकी ना या आवाज येतील ते चाल.
कोण कोण देते?
तुम्ही द्या ना एक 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 आरोळी मारा मस्त पैकी बैलाची.
ये रे ये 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 the the ये ये पै पै वासर बाळा ये ये
ये नंदी वो सालावार ये बैल ये वासर. मंडळी, आम्ही कलावंतच आहे मुळामध्ये, पण हे शेतकरी आणि इतके भारी आवत हाकी त्यांना, त्यांचे बैल गाडी गोडी अजून तसले तसंच आहे महाराज. आणि कोणत्या वावरात किती बी पाडायचं, कोणत्या वावरात किती उत्पन्न निघल, कोणत्या वावरात काय करायचं, या पठ्ठ्याला विचारायचं आपण. याची हे बाय आपण आहे ना.
बटाटे लावले सगळे सरे अजून एक दिवस तिकडे येऊ पाड.
हा, तर त्या दिवशी तुला म्हटलो होतो आपण नागराचा एक व्हिडिओ बनवू, सारे पाडताना एक व्हिडिओ बनवू.
आहे ना. मी काल नागर झाली सरी पाडीत होतो ना काल.
तुला त्याच्याकडे मी फोन करून सांगितलं होता.
बरं आता कोणवारी वा मंगळवारी मंगळवारी तुला बोलून घेऊ.
हा, तर मंडळी आम्ही आपण ना एकदा ना याचं स्पेशल एक व्हिडिओ बनवू आपण, त्याची काळजीच नाही करायची. कोणत्या वावरात किती बी पाडायचं, कोणत्या वावरात किती बी बी पाडलं किती उत्पन्न होईल, परफेक्ट सांगणार, परफेक्ट. जसं टेलरनं सांगा तुला 2.5 मीटर कापड लागत आहे, तुला 1.5 मीटर कापड लागत आहे, तशी त्याच्यामध्ये इंजिनियर आहे, इंजिनियर अंगठे बहादूर आहे, पण काम लय क्लिअर. आऊत एकदम धुरी, तुमची धुरी वाकल पण आऊत वाकायचं नाही. आवाज म्हणजे आवाज, काम म्हणजे काम. चला आता मंडळी तुम्हाला फुटलेला बंधारा दाखवतो. आणि बंधारा दाखवल्यानंतर आहे ना, आता पाऊस झालाय आणि पाऊस झाल्यामुळे आहे ना भात
पाणी किती चाललंय तेवढं लय 2 दिवसात बांधारा भरला आपण.
हा ना करणारच नाही.
पण आता करणारच नाही ना.
तर मंडळी ह्या पाण्यामुळे आहे ना जे भात लेट होते त्यांना काहीच आलं नसतं. आता ते भात आहे ना इतकं भारी येणार आहे ना, एवढा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, बंधाराचा व्हिडिओ दाखवतो. चला रामकृष्ण हरी पुढं आता.
मी काय म्हणतो, नाही नाही लोक.
मंडळी आता हा बंधारा फुटलाय, हा दिसतोय बंधारा पहा, हा बंधारा पद्धतशीर, हा बंधारा दिसून त्या बा इथं. आणि हे पाणी एवढं पाणी जातंय खाली, कमीत कमी शेतकऱ्यांना 2-3 भरण्या आणि पद्धतशीर त्यांना जनावरांना पाणी बकल राहते. तर एवढं बांधारा फुटून आणि त्या बाजूने फुटून गेला एक साईडनं, तर हे पाणी बिणी पद्धतशीर एवढं पाणी चाललंय ना, त्यांना कोण पाणी खाली चाललंय मंडळी. आणि त्या बाजूनं तस तसं त्या बाजूनं तिकून पाणी तिकून तस तसं त्याच्या त्या बाजूनं पाणी चाललंय. नाही तर इकडं कंप्लीट या मुरीवरून इथून पाणी पडायचं, इथून इथून पाणी पडायचं. आणि एवढी गंमत झाली. तर आपण लोकांना सांगून 1000 2-2 हजार 4-5 हजार 4-5 हजार काय लागणार नाही तेवढं भरायला, आणि तेवढं भरून घेतलं का बंधारा क्लिअर होईल. चला तुम्हाला भात.